आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
अरे माग.
शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय या सरकारचं करायचं काय या सरकारचं करायचं काय शेतकरी संघटनेचा अजितदादा तुम आगे बढ़ो अजितदादा तुम आगे बढ़ो जय जवान जय किसान जय जवान जय किसान.
हॅलो किती आहे पाण्याच्या टाकीवरती आंदोलन चालू आहे शेतकऱ्याचं शेतकरी वर गेले डायरेक्ट सगळे. पाण्याच्या टाकीवर चढले सगळे शेतकरी. फुलेवाड रोडला या सगळे.
शेतकऱ्यांच्या हितासाठी तहसील कार्यालय येथे चार दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आणि त्या संदर्भामध्ये कुठले शासक आणि प्रशासक दखल घेत नाही. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधव टाकर चढलेले आहे. आता मी उपोषणा स्थळावरून या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी आम्ही इथं हजर झालेलो आहे. आज आमच्या आता अक्षरशः जर बघितलं तर पोटा अन्नाचा पोटात कण नाही आणि उभं सुद्धा राहत येत नाही परंतु आमच्या भावंडाला काही होऊ नये म्हणून तो मंडप सोडून मी तात्काळ आलो. तरी माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की कुठंतरी या ठिकाणी या शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घ्यावा. पश्चिम Maharashtra ला एक अनुदान भेटतं आणि मराठवाड्याला एक भेटतं. या जर शेतकऱ्यांना जर काही जीवाचं बरं वाईट झालं एखाद्याचं याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील याची या ठिकाणी नोंद घ्यावी. आणि जे पश्चिम Maharashtra मध्ये जे अनुदान वाटप केलेलं आहे त्याच्या ठिकाणी मराठवाड्याला या ठिकाणी मिळावं. यासाठी या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून तहसील कार्यालय येथे या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आणि दहा दिवसापूर्वी बारा दिवसापूर्वी यांना निवेदन दिलेलं होतं की तात्काळ तुम्ही या ठिकाणी पश्चिम Maharashtra प्रमाणे मराठवाड्याला या ठिकाणी जे जिल्हे आहेत त्यांना अनुदान वाटप करा. पण त्यांनी दखल न घेतल्यामुळे शेतकऱ्याचा या ठिकाणी बांध फुटला आणि आज टाकीवरती या ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी चढलेले यांच्या जीविताला जर काही झालं याला सर्वस्वी जबाबदार राज्यकर्ते आणि या ठिकाणी हे अधिकारी राहणार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जवान! जय जवान! जय जवान!
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा.